तर आम्हाला बरेच जण म्हणतात की तुम्ही वडापावचा रेट पंधरा रुपये ठेवा, पंधरा रुपये ठेवा.
ए गोट्यांनो, इथं बघा की वडापाव आणि नका आणा की करणं रखमाईच्यानो वडापाव आणि हे. हं?
तर आमच्या पावाची साईज लयच बारकी आहे. चल तुम्हाला दाखवते.
या वडापाव हे खायचं का काय
लय बारकी आहे वडापावची साईज. हे आम्ही असं ठेवलंय
ए गाड्या बिड्या बस की.
आणि वड्याची साईज एवढी ठेवली.
सर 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 तू त्याच्याकडे.
घरातले कपडे आणलेत चांगले, टायल फाडलाय चांगला आणि दीक्षाचा ड्रेस आहे.
हा, आतापर्यंत दोनशे रुपयाचं झालं म्हणायचं आहे ना.
अक्षता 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 अक्षता
तर आतापर्यंत दोनशे रुपयाचं गिराईक झालं.
हलवू नका सर.
मला वाटतं परी बसले.
ए दीदी जरा साईडला उगाडा पडतोय.
मला बस.
तर ह्या का दोन गहण्यालाच एवढं करपवलंय बाया नंतर.
नाही, आधीच आहे.
आधीच कसं काय त्या बाबानंच आपल्याला करपल्याला दिली ती काय कडे,
कडे करपतच असते बघ आता, तशी ना तशी राहत असते. तिचा कलर चेंज होतो,
म्हणजे वडा तळला आणि त्या वडा काढून घेतला आणि ते राहिलेलं हा ह्याच्यात ना
त्याच्यात ना निघत नाही ना. आणि ती हाय ती मोठं हाय ती लयच हे होत या
अक्षता माझ्या बरोबर बस, माझ्या बरोबर माझ्या बरोबर
हे ह्याच्यातलं असं काढलं ना, अयो ह्यातनं निघतच नाही.
गळतय मग आम्ही काय उगं ठेवलंय
इथं बस,
हे काढलं ना मग म्हणजे काळ होत नाही तेल.
बस इथं.
त्याच्या नका टाकू.
अक्षत माझी तू बसली
उलताना आणायला लागेल.
अक्षता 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 परी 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 हा दगडा.
आम्ही लय फपाट पसारा आणला नाही वडापाव पशी.
जेवढं लागतंय
आणि हे साईडचं आलेलं का नाही ती करपलं का नाही दुसऱ्या घाण्यात, मग ते तसं दिसतंय. तेल वततानाच गाळून वतायचं.
त्यासाठी चाळण आणावं लागेल.
मी काल तुम्हाला घे म्हणलं होतं चाळण, पण माझ्या ध्यानातच नाही.
ही चाळण पगळण असली.
हा मग फुकट घेऊन दिलाय. ती हाय ती चालेल. खरा मासा लय भारी आणला. खरा खरा मासा.
चांगला बांगडा आणलाय. इथे काय कमी आहे का?
हात धुवून घेतो वर मी करते. हात धुवावं मग तिला राडा.
हे सोडावं लागतंय अजून. राडा म्हणजे सारखा राडा होतच असतो, ते काही भरतच असतं बांधा.
निघाले बघ, त्याच्यामुळे कमी आहे गाडी. निघाले खाली.
मी तर हे कडायला बघून मी म्हणलं काय घासले नव्हती काय की, पण त्या त्याला घासून ठेवली होती.
काय तसं ठेवते ते.
तळू दे जरा खरपूस.
उचला ते, हे हे उचला वड्यात.
काय
ए तू कुठे चालली होती?
ए बाळा ओढणे ठेवू, ते निघतच नसतं व त्याला ते दुसरे झारा पाहिजे. मावशी खायचा वडापाव, पैसा देऊन पण घ्या, पैसा देऊनच मावशी लेकीला तस.
लेक असले तरी परपंचाला लेकी.
हा बस कर घ्या, गरमच आहे सगळं. बस झालं एवढंच, टाका तेवढं दोन.
काय रस्ता कुठं आली तर कधी आला पार्टी
दगडा साप गेलाय तिकडं, साप गेलाय.
लांब आमच्या तिकडून वाढवलंय का?
आम्ही फिल्डर पण जाऊ का?
मॉडेल पंधराशे
तेलाचा टिपका पडन हाताबितावर.
कुठं बोर्ड बोर्ड आली काय?
एवढं बनवून ठेवल्यात. आता किती काढलं?
काय नाही.
सात आठ.
ज्योती ताईला मी काय म्हणलं माहितीये का, की तुम्ही दहा दहा काढून ठेवा, म्हणजे का नाही लक्षात येतं आपल्याला की अं, किती खपलं, किती निघलं, किती राहिलं, है का नाही?
देताना कळतं, देताना कळन की. असं करायचं का मोपायचं?
ठेवा ह्याला झाकून, ठेवा झाकून, गळण ह्याच्यात त्याला.
नाही.
उठ, नाही जागा आहे, बस इथं आणि पाडचीन का खुर्ची.
मला तर.
ह्या वेळेस काय लय गडबड गडबड झाली नाही बघा. काय करावं होतं माझं दुनियाचं उरल्यात या.